नमस्कार, श्री SwamiSamarth. मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. खूप जणांचे मला प्रश्न येत आहेत की ताई, एप्रिल महिन्यामध्ये 10 तारखेला श्री SwamiSamarth महाराजांचा प्रगट दिन आहे, तर आम्हाला सेवा करायची आहे, सेवेविषयी सांगा. संक्षिप्त सारामृत जे पारायण आहे ते पारायण आम्हाला करायचं आहे, तर आम्ही काय नियमावली करायला पाहिजे आणि कसं करायचं. सगळ्यात आधी तुम्ही कोणतीही जेव्हा सेवा करता तर मी आपल्या सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, निस्वार्थ मनाने करा. कारण खूप जण मला म्हणतात मला हा त्रास आहे, तो आहे, ही बिमारी आहे, आणि चला ठीक आहे, आजारपणाचा आपण समजू शकतो, पण आपल्या मानवाच्या इच्छा आकांक्षा भरपूर असतात, म्हणून मग आपण ईश्वराजवळ जायचं का? असं नाही. तुम्हाला गरज जरी नसली तरीही तुम्ही ईश्वराला हाका मारायलाच पाहिजे. पण तरी आपल्या मनामध्ये असतं ना की सेवा करायची आहे, मला माझ्या हातातून काहीतरी पुण्य करायचं आहे. सगळ्यात आधी वाणी आणि कर्म चांगली असले की कोणतीही सेवा तुमची फलित होत असतं. मग आता आपल्याला बघायचं आहे की 10 एप्रिलला बुधवारी महाराजांचा प्रगट दिन येणार आहे. मग आपल्याला 21 दिवसाची सेवा मी सांगणार आहे. आता मार्च महिना सुरू आहे, येणाऱ्या 20 तारखेपासनं, 20 मार्चपासनं तर 10 एप्रिलपर्यंत 21 दिवसाचा कालखंड होतो. मग आपण 21 दिवसाचं श्री SwamiSamarth महाराजांचं सारामृत आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, त्याचं पारायण कसं करायचं याविषयी सांगणार आहे. आता हे पारायण कोण कोण करू शकतं? कोणी पण करू शकतं, छोटे मोठे, जसं आपल्यामुळे होईल तसं आपण म्हणतात ना, साध्या भावनेने आपण जेव्हा करतो तेव्हाच देव प्रगट होतो. मग आपल्याला कुठे करायचं आहे? तुम्ही तुमच्या घरी करू शकता, जर तुम्हाला बाजूला मंदिर असेल तुम्ही तिथे जाऊन पण करू शकता, पण जेवढं होईल तेवढं तुम्ही घरी जेव्हा करतात तर घरामधली निगेटिव्हिटी दूर जाते. आता कशासाठी करावं? कोणताही त्रास असो तुमचा, बिमारी असो, कामं होत नाही, अडलेली आहे, आणखीन काहीतरी मनामध्ये इच्छा आकांक्षा आहे, त्याविषयी तुम्ही करू शकता. जर निस्वार्थी मनाने करत आहे मग तर बघायचीच गरज नाही ना, महाराज जे मागितलं त्याच्यापेक्षा वरचं आपल्याला देत असतात. 20 तारखेला जसं पहिला दिवस राहील आपला, 21 दिवस बरोबर आपले 10 एप्रिलपर्यंत होतील. आपल्याला 21 दिवस एक पारायण करायचं आहे, रोजचं एक पारायण. आणि सारा अमृतचं छोटंसं पुस्तक इझिली मार्केटला मिळतं तुम्हाला, ठीक आहे, ते आणायचं. जसं 20 तारखेला सकाळी लवकर उठून सूर्य भगवानाला पहिले जल द्यायचं, ओम सूर्य सूर्याय नमः, पूर्व दिशेकडे तोंड करून. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये कळस छोटासा तयार करायचा आहे, त्याच्यावरती नारळ ठेवायचं, कळसामध्ये 1 रुपयाचं एक नाणं आणि सुपारी टाकायची, कळसावर बाहेरनं स्वस्तिक काढायचं, मुखामध्ये श्री SwamiSamarth श्री SwamiSamarth जप चालू ठेवायचा. त्यानंतर होत असेल तर तुम्ही पिवळ्या कलरचं वस्त्र धारण करा 21 दिवस, जेव्हा तुम्ही पारायण करायला बसणार ना तेव्हा. ओके, मग तिथे बसल्यानंतर आसनावर बसायचं. सगळ्यात आधी आपल्या कुलस्वामिनीला प्रार्थना करायची, त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करून ते पारायणाला सुरुवात करायची. तुमच्या देवघरात महाराजांचा फोटो असेल या नसेलही तर तुम्ही सुपारी म्हणून पण ठेवू शकता.
ठीक आहे, ते एक पारायण करताना 1 तास जातो. पारायण झाल्याच्या नंतर होत असेल तर गाय असेल बाजूला कुठे तर गाय मातेला घरातली पहिली चपाती नैवेद्य दाखवा. आता गाय नसेल तर काय करावं आपण अशा वेळेस, तर नसेल तर ठीक आहे, काही हरकत नाही, मोठ्या सिटींमध्ये नाही मिळत, मग तुम्ही घरातच पारायण झाल्यावर नैवेद्य दाखवा. साधं जे स्वयंपाक करणार आहे 21 दिवस तोच तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. काही जण या पारायणाच्या मध्ये एक टाइम उपास पकडतात, जसं पारायण झाल्याच्या नंतर दुपारी फलहार घेतात, रात्री जे बनवलेलं आहे ते ताटामध्ये घेऊन अन्न शिजवलेलं ते खातात. तुम्ही त्या प्रकारे करू शकता. पण काही जण भरपूर बिमार असतात, मग त्यांनी काय करा, खाऊन पिऊन सेवा करायची. ईश्वर म्हणतो तुमचा आत्मा आणि तुमचं शरीरच याच्यामध्येच देव दडलेला आहे, तुम्ही त्याला मारू नका. आपण म्हणतो ना की मी समोरच्याला त्रास देत नाही, पण कधी कधी तुम्ही स्वतःला त्रास करून घेता. म्हणून खाऊन पिऊन जरी तुमच्याने होईल तसं करा. आता काही जण वर्किंगवाले आहेत आपले, की ऑफिसला जातात लेडीज, तुम्ही रात्रीचा टायमिंग ठेवा. एक टाइम जो ठेवला तो 21 दिवस तो ठेवा. आता आखरीच्या दिवशी आपल्याला 21व्या दिवशी प्रगट दिनाच्या दिवशी काय करायचं आहे, पुरणाचा नैवेद्य होईल तर आधीच्या दिवशी रात्री बेसनाचे 2-3 लाडू बनवा गुळाचे. तुमच्या हाताच्या रेषा जेव्हा त्याच्यावर उमटतील तर ते लाडू महाराजांना द्या आणि बाजूला मंदिर असेल तिथे तुम्ही म्हणजे प्रसाद म्हणून ठेवून येऊ शकता. आणि आखरीच्या दिवशी केळी गरिबांना दान करा. अशा प्रकारे 21 दिवसाचे आपले 21 पारायण होतील. पण लेडीज आहे, मध्ये अडथळा आला, काय करावं, ते 5 दिवस सोडून पुढे कंटिन्यू तुम्हाला ते कंप्लीट करणार आहे. मग प्रगट दिन जरी झाला त्याच्या पुढे तुमचे 4-5 राहिले पारायण तरी कंप्लीट करून घ्या. आता मध्ये अमावस्या येणार आहे. अमावस्येच्या दिवशी जशी अमावस्या आता समजा 11 वाजता सुरू झाली तर उद्या 12:30 1 वाजेपर्यंत राहते, तर त्या कालावधीमध्ये पारायण करू नका, त्याच्या आधी करा, त्याच्यानंतर करा. मग तुम्हाला ते 21 दिवसामध्ये कव्हर करावं लागेल 21 दिवसाचं पारायण. जसं कोणी वारलं, जन्माला आलं, तर अशा वेळेस काय करायचं, तेव्हा पण तुमचं सुतक फिटेपर्यंत तुम्ही ते पारायण तसंच ठेवून द्यायचं, उचलून तो कळस जर असेल तुमचा तर ते वाहून द्यायचं. म्हणजे कळस म्हणजे कळस नाही, नारळ तुम्ही पाण्यामध्ये वाहू शकता. त्यानंतर परत तुमचा जो अर्धा राहिलेला संकल्प आहे तो तुम्हाला पूर्ण करायचा असतो. पण महाराज म्हणतात ना की तुम्ही सेवा नाही करत, मी तुमच्याकडनं करून घेतो. 21 दिवस लगातार खूप व्यवस्थित होत असेल तर काही बघण्याची गरज नाही. 21 दिवस ते नारळ तसंच ठेवा आणि त्यानंतर ते नारळ जर चांगलं असेल तर प्रसाद म्हणून घरामध्ये खा. जर वाटतं हे काहीच कामाचं नाही राहिलं, तुम्ही नदीमध्ये आता एखाद्या झाडाखाली ठेवून देऊ शकता. या प्रकारे तुम्हाला हे पारायण करायचं आहे. संक्षिप्त सारामृतचं जसं होईल तसं करणं सुरू करा. त्यानंतर एक वेळा तारक मंत्र म्हणायचा, महाराजांची एक माळ घ्यायची रोज पारायण झाल्यावर. या प्रकारे जरी तुम्ही करणार तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील. होईल तर जसं काही लेडीज विचारतात, हां ब्रह्मचारी पालन तुम्हाला करावंच लागतं.
आणि सगळ्यात मेन म्हणजे काही जण म्हणतात की छोटे मुलं आहेत आई, सकाळी शक्य नाही, तुम्ही दुपारी 12:30 नंतर पण करू शकता. फक्त 12 ते 12:30च्या मध्ये पारायण करू नका. दत्त भगवान भ्रमंतीवर निघत असतात. तुम्ही दुपारचा जर टायमिंग ठेवला तर तोच ठेवायचा, नाहीतर सकाळचा जर ब्रह्ममुहूर्तचा असेल तर सगळ्यात चांगलं. अशा प्रकारे तुम्ही ही 21 दिवसाची सेवा करा. मी 100% सांगते तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील. जेव्हा तुम्ही पारायण करताना तुमच्यामध्ये आत्मज्ञान जे असते ना ते वाढत जात असतं. फक्त काळजी एवढी घ्यायची की आपल्या मुखातनं वाईट नाही निघालं पाहिजे, कोणाविषयी गॉसिप नाही करायचं. जेव्हा करतो तर पारायण करून फायदा होत नाही, ते पापामध्ये जात असतं. म्हणून या प्रकारे महाराजांची 21 दिवसाची सेवा करा आणि खूप चांगला लाभ घ्या.